जय महाराष्ट्र, सर्वांचं स्वागत आपल्या न्यू व्लॉग मध्ये. आज आपण चाललेलो करण भाऊच्या करण भाऊच्या Queen ला आणायला, कारण की दवाखान्यात थोडी ऍडमिट होती, थोडं लागलेलं वेगलेलं, त्यामुळे आपण थोडं दवाखान्यात तिला थोडं दोन दिवस ऍडमिट केलं. तर आता आपण बारामतीला चाललेलो तिला आणायला. तुम्ही बघू शकता आपला क्यूटसा असा बॉय, असा चॉकलेट बॉय, चॉकलेट. तर एका याला एखादी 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 पोरगी बघा तुम्ही तुमच्याकडची, आपलं ती याच्यावर काय त्याला म्हणतात, बस स्टँडवर बसतात बघा, हा बस स्टँडवर बसतात, ती सुद्धा चालेल आम्हाला, कारण की आपला तसा चॉकलेट बॉय आहे, आम्हाला काय बी चालेल.
आम्हाला काय बी चाल
तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे.
वर्जिन असं
हा
काय नको.
कसं चालेल.
नाही बाबा, कसली आणू काय.
तर मित्रांनो आपल्या चांगली गोरी पान बघा थोडी थोडी, आता थोडी उन्हात काळे पडले असेल फिरून फिरून, हा उन्हात काळे पडले असेल आता हिंडून हिंडून, त्यामुळे आता काय अडचण नाही, पण आम्ही तिला गोरी करू.
नाही, पुढे कावी चालेल, काय सवय चालेल. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर, ही गोष्ट बरोबर आहे, बरोबर आहे, कारण की आम्ही बी केलं थोडं वेब सिरीज मध्ये, आमच्या सोबत पण माहिती आहे आम्हाला कंडिशन काय आहे. तर मित्रांनो तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक लाईक करा व्हिडिओला ह्या, आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून ठेवा,
म्हणते आमच्या चॅनलला दहा टक्के दोन टक्के लोकांनी सबस्क्राईब केलं, आठव्या टक्के केलं
केलंच नाही काय वाटतंय का मित्रांनो? तर आपल्या चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि शेजारचं नोटिफिकेशन वाजवा घंटी. तर आपण
तुम्ही तुम्ही तिथली घंटी वाजवा, आम्ही आमची घंटी वाजवतो.
घंटी वाजवतो. आता चाललेलो आहे आपण Queen ला आणायला. आमचा भाऊ बघू शकता, खरंच लागायला गर्लफ्रेंड बघा, ती रोज रात्रीला सेड स्टेटस टाकतंय. ड्रायव्हर घेऊन आलेला. अरे थांब थांब बरोबर,
ओय थांब, आपली गाडी तर तिकडून येते इष्टी हे महामंडळ.
हा हे बघू शकता इकडे लालपरी जिंदाबाद.
लालपरी लालपरी लाल.
तर ती मित्रांनो आपला ड्रायव्हर घेऊन गेला पेट्रोल टाकायला, तिकडे गाडी होती आपली.
आता एक काम करू, ड्रायव्हरला म्हणून तसं घरी घेऊन जा, आम्ही आलो मग.
आता हा आम्ही आलो, आम्ही लालपरीत आलो म्हणलो येतो आम्ही. हे बघू शकता आपण लालपरी आपले. तर मित्रांनो गर्दी बघू शकता, फायनल आपण आलेलो बारामतीच्या स्टँडवर. हा कशानं?
ठीक आहे, पेशंट
अरे माहिती त्या दिवशी झालती बाईने टाकली पिशवी, म्हणलं आमच्या दोघांची जागा आहे. नाही बघू शकता गर्दी कशी. आवरले खाली येऊ दे का आधी. हा काय दाखला का खाली, दाखला खाली सगळे, दाखला खाली पडले पडले तर दाखला खाली वर काय नाही उतरू नाही काय नाही, दाखला सगळे खाली. व्हिडिओ चालू आहे आपल्या इकडं. काय लागा तुम्ही एक चेष्टा लावली,
व्हिडिओ बंद कर, काय काय म्हणते.
कोण काय म्हणा, कोणाच्या गाडीत दम आहे एवढा म्हणायला.
अरे पगार शंभर सोळा ते वीस हजार रुपये.
ग्रुप कम्युनिटी सिक्युरिटी गार्ड व सुपरवाइजर के लिए सुरक्षण की जरूरत है.
इथं थांबायचं वॉचमॅन म्हणून.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बस स्टँडवर. बस स्टँडवर चाललेलो आहे. बघू शकता रोड आपला.
ते आपली मशीनच आहे ना कामाला दिली.
हा हा आपलं आपलीच मशीन आहे. हे बघू शकता, टोपा मारायची मशीन आहे ही. बघू शकता हे ना टोपा. हा हा भरतीला भर भरतीला द्यायची आता.
आता भरतीला द्यायची आहे.
तर आपण बघू शकता कडक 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 आणि चाललेलं आहे. मास्कमुळं आवाज येत नसो, लोक ओळखतात आपल्याला. पडलं मास्क, मास्क पण पडलं.
कडे कडे चल.
घेतो काय? घेतोय.
काय झालं, वीस रुपये वेस्ट करायचं आपल्याला काय पैसे लय झाले व्याज.
त्यामुळे म्हटलं कशाला वीस रुपये वेस्ट करायचा. किती लांब आहे इथला?
नाही, तीन चार किलोमीटर असेल. अजून आपण अर्धा किलोमीटर बी चाललो नाही.
अर्धा किलोमीटर चाललो नाही, अजून तीन चार किलोमीटर चालायचं मित्रांनो. कसबा कसब्यातनं पुढं आहे ना.
हम्म.
वा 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 वा.
कसब्यातनं एक दीड किलोमीटर असेल.
हा, तर मित्रांनो कंटिन्यू करा. आता चालायचं लय भरपूर आता. तर मित्रांनो, ही बघू शकता आपण पुलावण्यात चाललेलं आहे. ही नदी बघू शकता. ही नदी कुठली? भीमा नदी आहे ना?
काय माहित. मला तर सध्याला गटरच वाटते या.
<laughs> गटार वाटली. पण हे म्हणतात बरं का अशी भीमा नदी आहे, पण आता कुठलीही बघू शकता. आम्हाला तुम्हीच तुम्हीच कमेंटमध्ये सांगा
आम्ही कॉलेजवर नाही येत तो त्या ह्याने चालत यायचो पलीकडच्या पुलावर.
कुठल्या त्या पुलावर का.
आणि ह्याच्या बाय बॅरिगेडच्या वर यायचो.
हम्म
सगळे असं घाण पाणी, गढूळ पाणी, पण त्या सगळे मासच.
हम्म माणसं माणसं कशी खा माणसं कशी खात असतील
असा विषय मला माहिती आहे.
तर
माणसाला काय माहिती येत नाही काढून मासं देतात तुम्ही.
काय बकवास तुम्हाला. पण आपण आर बस धरून गेलो असतो की कसबेपर्यंत.
अरे त्याला
गाडी चालवायला शिकवतात. किती झाले? एकवीस हजार तीनशे.
गाडी पूर्ण चेकिंग करून दिली ना, टायर वगैरे सगळे.
आटलं नियोजन. करण भाव गाडीचे वेटिंग करत आहे. घ्यावी चावी भेटा नाही आपल्याला चावी. बघू शकता आपली पेन काय टाकलं नाही, टाकलंय.
काय गाडीची सर्व्हिसिंग केली म्हणा. एक हजार बिल ह्यांनी काढलं कशाच?
क्रॅचेस वगैरे तसेच आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीला करून भाऊ बघू शकता फिल्मिंग करायची. फिल्मिंगच ना, बघू शकता कसे करतात
स्टिकर निघणार.
Filming filming filming.